भगवानगडावरचे महाराज namdeo shastri यांनी धनंजय मुंडेंना पाठिंबा दिला. ते म्हणाले, santosh deshmukh यांनी चापट मारली म्हणूनच त्या मुलांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी santosh deshmukh यांची हत्या केली. याशिवाय धनंजय मुंडेला म्हणाले, धनंजय मुंडे काही आरोपी नाही, तो काही खंडणीच्या पैशामधून जगत नाही असं म्हणत namdeo shastri म्हणाले, पूर्ण भगवानगड धनंजय मुंडेच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. पण धनंजय मुंडेला पाठिंबा देताना namdeo shastriंनी जे शब्द वापरला, सरपंच santosh deshmukh यांनी चापट मारली म्हणून त्या मुलांनी santosh deshmukh यांची निर्घृण हत्या केली, त्या मुलांची मानसिकता बिघडली. या शब्दावरती मनोज जरांगे संतापले. मनोज जरांगे namdeo shastriला म्हटले, ते महाराज आहे, ते वारकरी संप्रदायातील आहे, त्यांनी शब्द जपून वापरायला पाहिजे. याशिवाय हे देखील म्हणाले, धनंजय मुंडेला तुम्ही किती पण पाठीमागं घाला पण त्याला तुम्ही वाचवू शकणार नाही. हा टोळ्या चालवतो, लोकांचे अपहरण करतो, खुना करतो आणि अशा आरोपीला वाचवण्यासाठी देवाचा आसरा घेतला जातो. हा नेमकं मनोज जरांगे पाटील namdeo shastri आणि धनंजय मुंडेला काय म्हणाले?
बाबा, आज तुम्ही महंत आहेत, महाराज आहेत, गुरु आहेत आमचे, म्हणजे तुमचा आज दर्जा खूप मोठा आहे. आज तुमच्या पुढे मी खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत, त्यांची अशी एकही अवयव नाही आहे की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये तीन हाडं निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल? ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मागाशी तुम्हाला चाचाने सांगितली, तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. हा जो समाजातला प्रकार आहे, हे वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात तर मी तुमच्या बाजूने आहेत. मस्साजोग केज तालुका हा बाबाला मांडणार आहे, अनेक वेळा दौरे झालेले आहेत, म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल. तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत, मी गुन्हेगाराच्या पाठीमागं नाही, फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे एवढंच.
बाबा, आम्हाला पण तेच वाटतं की जे ही वृत्ती आहे जी गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे. फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आहे. आणि आमचं म्हणणं हे आहे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा, आम्ही त्यांच्याबाबत काही बोलत नाहीयेत, पण याच्यामध्ये कुठे जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीची पाठराखण करायची तेच जातीवाद काढतायत. माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये.
आता सगळ्या चाचांनी सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत, त्यांचं सुद्धा आडनाव मुंडेच आहे. पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला, त्यांनी कधी जातीवाद न केला, त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फाटे का फुटतायत? आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे, आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही, पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतोय, कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय, म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवणं जाणं वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का? म्हणून ही जी घटना घडली आहे ती नंतर घडू नये यासाठी आम्ही फक्त न्याय मागतोय. आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
भगवानगड आपल्या पाठीशी आहेत. मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी. भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील. आरोपीचं कधीही समर्थन करत नाही. त्यांनी पुरावे आणलेले आहेत की आरोपीवर किती गुन्हे दाखल झालेले आहेत. कदाचित माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ झाला असेल तर ते आरोपी हे आरोपीच आहेत, गुन्हेगार आहेत हे सांगण्याकरता या ठिकाणी कुटुंब आलेलं आहे. गडाचंच कुटुंब आहेत. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राला विनंती आहे, त्याला जातीय कलर न देता न्याय मिळावा यासाठी आपण सगळेजण प्रार्थना करू. भगवान बाबा की.
महाराजांनी या संदर्भात जी समजा अमानुष हत्या झाली, मारहाण झाली, याचे काही इथं फोटो येतं, याच्यावर याच्यावरून फक्त एक तुम्ही लक्षात घ्या, ही फोटो बघितल्यानंतर तुमची नाही नाही ह्यांना दाखवत नाही, मीडियाला दाखवत नाही, तुमच्याकडे हे तुमच्याकडे सुपूर्द करतो, तुम्हीच पाहून घ्या फक्त, हे आम्ही कुणाकडेही देणार नाही.
फोटो करू नको, मीडियाला दाखव. आपण घरी जे जेवण करू. जेवण करता.
त्याच्यावरून म्हणजे ते आरोपींना किती कसे अमानुष हत्या केली हे तुमच्या लक्षात येईल आणि ह्या बाबतीत तुमची प्रतिक्रियानंतर आम्हाला काय ते कळवा.
Namdeo Shastri यांना सरपंचाचे बंधू dhananjay deshmukh, त्यांची कन्या तसेच मस्साजोग गावातील गावकऱ्यांनी सरपंचांच्या हत्येचे काही पुरावे दिले. हे पुरावे पाहिल्यानंतर कदाचित namdeo shastri आपलं वक्तव्य बदलतील. याबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.